गोकुळ अष्टमी निमित्त मराठवाडा पब्लिक इंग्लिश स्कूल लाडसावंगी येथे सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात संपन्न. दिनांक 16 ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी येथे मराठवाडा पब्लिक इंग्लिश स्कूल येथे गोकुळाष्टमी निमित्त सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शाळेतील लहान विद्यार्थ्यांची आपापली कला सादर करून आनंद घेतला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक केदार सर तसेच निसार पटेल सर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षक शिक्षकांनी सर्व बाल विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करून कार्यक्रम सादर केला. त्या कार्यक्रमांमध्ये दहीहंडी फोडण्यात आली. देशभक्तीपर गीत व सांस्कृतिक गीते सादर करून प्रेक्षकांचे मनोरंजन करण्यात आले. मराठवाडा पब्लिक इंग्लिश स्कूलमध्ये प्रत्येक वेळेस फार मोठ्या उत्साहात कार्यक्रम सादरीकरण केले जाते. तसेच नागरिकांचे सर्वांना प्रतिसाद मिळते. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक व शेतकरी बांधव, शाळेतील शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी व पालक उपस्थित होते. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar.